दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून अधिकृत काँग्रेस पक्षाकडे आज शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडं रीतसर काँग्रेस पक्षाने घालून दिलेल्या सर्व अटी व शर्ती मी मान्य करून आज माझे सहकारी सगळे दक्षिण तालुक्यातील मित्रवर्ग, सरपंच, चेअरमन यांना घेऊन मी पक्षाकडे विधानसभेचे उमेदवारी मिळावी म्हणून तिकिटाची मागणी केलेला आहे. गेले 30-35 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आलेलं आहे. 89पासून मी कामाला सुरुवात केली. Solapur जिल्हा युवक काँग्रेसचा खजिनदार म्हणून मी कामाला सुरुवात केलो. आजपर्यंत माझा प्रवास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी, एक टर्म मी राष्ट्रवादीत होतो. पूर्वीचं 30 वर्ष मी कायम सातत्याने काँग्रेस पक्षात आहे. आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब, आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदेताई यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काँग्रेस पक्षात काम करतो आहे. काम करत असताना सत्ता असो किंवा नसो, ज्यावेळी राज्यामध्ये भाजपचं सरकार होता त्यावेळी अनेक माझे मित्र आणि अनेक माझे सहकारी भाजपमध्ये गेले, परंतु मी एकटा काँग्रेसमध्ये राहण्याचा मी मनापासून निश्चय केलो आणि आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत आलेला आहे. आज सकाळी मी शहराध्यक्षाकडे चेतनभाऊ नरोटेकडे अर्ज सादर केला. त्यावेळी मी पाठीमागचं पार्श्वभूमी काँग्रेस पक्षाचा ओळखून आणि मी केलेलं कामाचं पावती म्हणून मला उमेदवारी मिळावी म्हणून मी मागणी केलेला आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी खांद्याला खांदा लावून पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलं. तालुक्यामध्ये केलं, जिल्ह्यामध्ये केलं, विविध पदावरती मी काम करत असताना आजपर्यंत पक्षाबरोबर मी एकनिष्ठ राहिलो. आत्ता काँग्रेस पक्षाला दिवस चांगलेले आहेत. आदरणीय आमचे मार्गदर्शक नेत्या खासदार प्रणितीताई यांनी 74,000 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मला श्रेष्ठींना अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि श्रेष्ठींना काँग्रेस पक्षांना मी एवढंच सांगा वाटते, ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिकपणे काम केलं, एकनिष्ठ राहिले आणि आत्तापर्यंत जे सांगतील ते सर्व अटी मान्य करून पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचा कार्यक्रम राबवले, तसल्या एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, न्याय मिळेल ही अपेक्षा बाळगतो. दिलं तरी बी मी पक्षाबरोबर राहणारच आहे, नाही दिलं तरी बी मी पक्षाबरोबरच राहणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.